अ, मित्रांनो नमस्कार, Kadam agro फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, महाराष्ट्रभर आपण अ, शेतीविषयी शेळीपालन असो गाय याचे व्हिडिओ करत असताना ट्रॅक्टर शेतकऱ्यांची गरज असते, तर युज्ड ट्रॅक्टर म्हणजे सेकंड ट्रॅक्टरमध्ये आपण माहिती देत आहोत. तर आपण आलेलो आहोत प्रगती tractors बारामती या ठिकाणी. तर मित्रांनो, त्यांनी सुरुवातीलाच लावलेला आहे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus आणि पुढं शिव अ, त्याचं पाशिंग त्यांनी हे केलेलं आहे. आणि दुसरा आहे आपला I C आरचा पाचशे अठ्ठेचाळीस. हे दोन ट्रॅक्टर पुढं फ्रंटला लावलेले आहेत, शिवम लिहिलेला आहे ईश्वरी. तर मित्रांनो, त्यांच्याकडे बरेच ट्रॅक्टर आहेत. अ, तर आपण अ, एक वर्बली वरच्यावर आता एक माहिती घेणार आहोत. त्यांची मुलाखत घेतलेली आहे, त्यांच्याकडून आपण माहितीसुद्धा घेतलेली आहे. प्रत्येक ट्रॅक्टरची काय किंमत पडेल आणि काय मॉडेल असेल हे घेतलं आहे. आणि आता मी सांगण्यापेक्षा सरांनी सांगितलं, त्यामुळे तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. तर लहानमध्ये ज्याला आवड आहे त्याला स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चिडमध्ये आहे. अ, याची किंमत आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. टायर चांगले आहेत, मागले रिमोट आहेत, पुढले अ, टायर आहेत, म्हणजे जरा अ, टक्केवारी कमी आहे पण क्वालिटीमध्ये मेसी फर्ग्युसन आहे. अ, हे सुद्धा आहेत. लहान ट्रॅक्टरमध्ये ज्यांना आवड आहे त्यांनी नक्की प्रगती ट्रॅक्टरला भेट द्या. महाराष्ट्रामध्ये अशी बरीच शोरूम आहे ट्रॅक्टरची, परंतु जर तुम्हाला तुमच्या जवळ जर मिळत असेल तर तुम्हाला दिल्लीला जायची कोणतीही गरज पडणार नाही. तर ऑर्चिड प्लस तीस डी आय टाफेमध्ये सुद्धा ट्रॅक्टर आहे लहानमध्ये, आणि ओ एक्स ऑर्चिडमध्ये आहे, प्रगती मोटर्स आहे. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण घेतलेले आहेत. अ, आता ही बघू शकता, हा सुद्धा ट्रॅक्टर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. अ, टाफे म्हणजे लहानमध्ये मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. लहान का दाखवतोय तर लहानचं रिक्वायरमेंट जास्त असते. तर ऑर्चिड प्लसमध्ये तीस डी आय टाफे आहे, प्रगती मोटर्स बारामती या ठिकाणी. टायर वगैरे चांगले आहेत, कंडिशन त्यांनी सांगितलेली आहे. अ, तर बरेच ट्रॅक्टर आहेत त्यांच्याजवळ. सोनालिका याची पण किंमत त्यांनी त्यात सांगितलं आहे. ती छत्तीस एन आहे जॉन डिअर, हा सगळ्यात बेस्ट ट्रॅक्टर आहे लहान. अ, याला डबल हाऊसिंग वगैरे मानलं जातं आणि फोर व्हील ड्राईव्हमध्ये येतो. तर हा ट्रॅक्टरसुद्धा उपलब्ध आहे. कुणा जर डिमांड असेल की सारो स्वराज सातशे चोवीस किंवा तीस छत्तीस एन जॉन डिअर, त्यासाठी नक्की तुम्ही प्रगती ट्रॅक्टर्सला भेट द्या. आणि जर समजा त्यांच्याकडे नसेल तरीसुद्धा उपलब्ध करून दिलं जाते. तुम्ही तुमचं डिमांड इथं येऊन नोंदवून जाऊ शकताय की मला ह्या या मॉडेलचा हा ट्रॅक्टर पाहिजे. त्यांच्याकडे आला ते सहजरित्या उपलब्ध करून तुम्हाला महाराष्ट्रभर दिलं जातं. त्याचबरोबर त्यांच्याकडे लोन सुविधासुद्धा उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, एवढी फॅसिलिटी तुम्हाला आपल्या बारामती या ठिकाणी मिळत आहे. तुम्ही नक्की या ट्रॅक्टरना व्हिजिट द्या, या प्रगती शोरूमला व्हिजिट द्या. तर मित्रांनो, नवीन ट्रॅक्टर घ्यायचं म्हटलं तर दहा ते बारा लाख रुपये खर्च येतो. तर सेकंड जरी घ्याल तर तुम्हाला नव्याच्या कंडिशनमध्ये ते ट्रॅक्टर या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो बघा, आवडलं तर नक्की व्हिजिट करा, भेट द्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळच्या वेळी अशी नवनवीन माहिती देण्याचा मी प्रयत्न करीन. तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. किमतीचा व्हिडिओ नक्की बघा.